पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने इचलकरंजी येथे आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न, हजारो भाविकांनी घेतला लाभ. आषाढी एकादशी निमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या पुढाकाराने थोरात चौक, इचलकरंजी येथे उपवासासाठी फराळ म्हणून केळी व लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. तसेच अनेक इच्छुकांनी लाडू, केळी फराळ वाटपासाठी देऊन सहकार्य केले. यासाठी राज्य सल्लागार मुरलीधर शिंदे यांचे सहकार्य लाभले. असोसिएशनच्या पदाधिकारी, सदस्य व शुभचिंतक यांनी वस्तू व आर्थिक सहकार्य केले. याबद्दल डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. थोरात चौक येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने फराळासाठी देण्यात येत असलेल्या केळी आणि राजगिरा लाडूच्या वाटपाचा हजारो भाविकांनी लाभ घेत समाधान व्यक्त केले. तसेच असोसिएशनच्या कार्याचे कौतुकही केले. विठ्ठल रुक्मिणी देवस्थानच्या वतीने पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे व महिला पदाधिकारी यांचा नारळ फुल देऊन सन्मान केला. यावेळी महिला पदाधिकारी, सदस्य व भाविक महिलांनी रामकृष्ण हरीचा जयघोष करीत रिंगण फुगडी जल्लोष केला. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप कदम, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, उपाध्यक्ष सरस्वती हजारे, संघटिका शकुंतला पाटील, महिला चिटणीस मीना भिसे, शिरोळ महिला तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद, सदस्य मीनाक्षी पाटील, सविता कदम, दीपा कदम, राजश्री बडवे, स्वाती जाधव, तुळसा काटकर, सुमंगला बामणी आदी पदाधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.
जय जय विठोबा रखुमाई. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती विज्ञान.
पहिला पाया पड.
एकच मिनिट.
कोणाला नका, सगळे लाईनीत थांबले.